tirupati balaji mandir जे जगातील सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक आहे. पण तरीही असं का म्हटलं जातं की भगवान बालाजी कर्जबाजारी आहेत? त्यांना केस दान करण्यामागचं रहस्य काय आणि भगवान श्रीहरी विष्णूंनी पृथ्वीवर अवतार का घेतला? शिवाय तिरुपतीला जाऊन आलेल्या भक्तांचे अनुभव काय सांगतात? चला या कथेच्या मागे जाऊन अध्यात्म आणि भक्तीच्या या अनोख्या प्रवासाला सुरुवात करूया. आंध्र प्रदेशातील तिरुमला टेकडीवर वसलेलं tirupati balaji mandir हे फक्त एक मंदिर नाही, तर करोडो भक्तांचं श्रद्धास्थान आहे. इथे दररोज लाखो रुपयाचं दान येतं. सोनं, चांदी, हिरे, माणिकं यांचा खजिना आहे. मंदिराचं वार्षिक उत्पन्न अब्जावधीमध्ये सुद्धा आहे. पण तरीही भगवान बालाजींना कर्जबाजारी का म्हणतात? यामागे आहे एक आकर्षक पौराणिक कथा, जी वैकुंठापासून पृथ्वीपर्यंतचा प्रवास ते तिरुपती बालाजी मंदिरात केसाची दान करण्याची प्रथेचा उलगडा करते. तिरुपती बालाजी मंदिरात केसाचं दान करण्याची प्रथा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. केवळ पुरुषच नाही तर स्त्रियाही केसांचं दान करतात. हजारो भाविक आपल्या इच्छा आकांक्षा घेऊन तिरुपती बालाजी मंदिरात दर्शनासाठी जातात आणि केसाचं दान करतात. भाविक जेवढे केस दान करतात त्यापेक्षा 10 पट अधिक tirupati balaji परत देतात, अशी भाविकांची श्रद्धा आहे. श्रीहरींच्या वक्षस्थली माता लक्ष्मीचं स्थान आहे असं आपण ऐकलं असेल. पौराणिक कथेनुसार वैकुंठात भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी निवांत शय्या करत असताना भृगु ऋषींनी विष्णूच्या छातीवर लाथ मारली आणि त्यामुळे माता लक्ष्मीला अपमानास्पद वाटलं, म्हणून रागावलेल्या लक्ष्मी मातांनी वैकुंठ सोडून पृथ्वीवर निवास केला. आख्यायिका सांगते की पत्नी विरहित श्रीहरी विष्णू लक्ष्मीला परत आणायला पृथ्वीवर आलेत आणि भगवान श्रीहरी विष्णूंनी पृथ्वीवर तिरुमला येथील नारायणगिरीच्या टेकड्यांवर पहिलं पाऊल ठेवलं. पण आता लक्ष्मी माता सोडून गेल्यानं भगवान श्रीहरी विष्णूंचं सौंदर्य संपलं आणि ते सामान्य माणसासारखे झाले. त्यांना भूक, तहान, वेदना आणि झोपही लागू लागली. ते तिरुमला टेकड्यांवर फिरत राहिले आणि एका मुंग्यांच्या ढिगाऱ्याखाली आश्रय घेतला. तिथे एक गोमाता येत असे आणि दूध देत असे. अनेकदा असं घडलं. एक दिवस गायीच्या मालकानं ते पाहिलं आणि तो क्रोधित झाला. जवळच पडलेली ही कुऱ्हाड त्याने घेतली आणि गायीवर उगारली. ही दैवी गाय असल्यानं ती अदृश्य झाली आणि ही कुऱ्हाड श्रीहरींच्या मस्तकाला लागली आणि त्याच्या कपाळावर मोठी जखम झाली. त्यावेळी काही केसही तुटले. हे नीलादेवी नावाच्या अप्सरेनं बघितलं आणि आपले केस कापून ती जखम त्यांनी झाकली. तिनं आपलं सौंदर्य पणाला लावून आपल्याला केस दिलेत, यामुळे बरे झालेल्या बालाजींनी वर दिला की जी व्यक्ती अशा प्रकारे केसांचा त्याग करून मला अर्पण करेल त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. आणि तेव्हापासूनच ही प्रथा सुरू झाली.
केस दान करणं म्हणजे अहंकाराचा त्याग. केस हे सौंदर्याचं प्रतीक आहे आणि त्याचा त्याग करणं म्हणजे भगवंतापुढे पूर्ण शरणागती. ही प्रथा भक्तांना नम्रता आणि भक्तीचा मार्ग दाखवते. शिवाय पाप आणि चुकीच्या गोष्टीचा त्याग करून सत्कर्माच्या मार्गाला लागलेल्या माणसावर देवी लक्ष्मीचे विशेष कृपाशीर्वाद राहतात. लक्ष्मी देवी सुख, समृद्धी, वैभव, संपन्नता देऊन भरभराट देते अशी ही मान्यता असल्याचं सांगितलं जातं. म्हणूनच तिरुपती बालाजी मंदिरात आजही दररोज हजारो भाविक केस दान करतात असं सांगितलं जातं. आता ही झाली केस दान करण्याची प्रथा. पण मंदिराचं वार्षिक उत्पन्न अब्जावधीमध्ये असून सुद्धा तरीही भगवान बालाजींना कर्जबाजारी का म्हणतात हे पुढील आख्यायिकेत बघूया. रागावलेल्या लक्ष्मी मातेने वैकुंठ सोडून पृथ्वीवर निवास केला आणि पद्मावती नावाच्या कन्येत जन्म घेतला. हे श्रीहरी विष्णूंना समजल्यावर त्यांनीही तिरुमाला टेकडीवर तपश्चर्या करून कालांतराने श्रीनिवास रूपात अवतार घेतला. याच ठिकाणी श्रीनिवासाची भेट आकाशराजाची कन्या पद्मावती, जी लक्ष्मीचं रूप होती, यांच्याशी झाली. त्यांचं प्रेम फुललं आणि लग्नही ठरलं. पण लग्नासाठी पैशाची गरज होती. श्रीनिवासाने अनेक देवता आणि धनदेवता कुबेर यांच्याकडून प्रचंड कर्ज घेतलं आणि सांगितलं की कलियुगाच्या शेवटपर्यंत हे कर्ज फेडणार. म्हणूनच त्याचं व्याज आजही चालू आहे असं म्हणतात. असं म्हणतात की भगवान बालाजी हे कर्ज फेडण्यासाठी तिरुमालावरच राहिले आणि भक्तांचं दान हे त्या कर्जाची परतफेड म्हणून स्वीकारलं जातं. यामागचं रहस्य म्हणजे मंदिरात दान केलेलं प्रत्येक द्रव्य भगवान बालाजीच्या कर्जाची परतफेड मानलं जातं. म्हणूनच कितीही संपत्ती असली तरी बालाजी ऋणी राहतात असं सांगितलं जातं. बालाजीचं कर्जबाजारी असणं हे केवळ आर्थिक नाही तर आध्यात्मिक आहे. ही कथा सांगते की आपण सगळे विश्वाशी, निसर्गाशी आणि इतरांशी ऋणी आहोत. दान, सेवा आणि भक्ती ही ऋणांची परतफेड आहे. जसं बालाजी भक्तांचं दान स्वीकारतात तसंच आपणही आपल्या कर्तव्यातून विश्वाचं ऋण फेडायला हवं. ध्यानाचा मुद्दा असा की तिरुपती मंदिर हे फक्त संपत्तीचं केंद्र नाही तर भक्ती, त्याग आणि विश्वाशी एकरूप होण्याचं ठिकाण आहे. एवढंच नाही तर इथे मिळणाऱ्या लाडू प्रसादाबद्दलही अनेक लोककथा आहेत. एकदा तिरुमला टेकडीवर व्यंकटेश्वराची मूर्ती बसवली जात असताना देवाला प्रसाद म्हणून काय अर्पण करावं या प्रश्नानं मंदिराचे पुजारी संभ्रमात होते. तेव्हा एक वृद्ध आई ताट घेऊन आली. तिच्या हातात लाडू होता. तिनं पहिला नैवेद्य दाखवला. गुरुजींनी तो नैवेद्य अर्पण करून लाडू प्रसाद म्हणून दिला आणि स्वतःही प्रसाद ग्रहण केला. त्यानंतर त्याची दैवी चव पाहून थक्क झाले. वृद्ध आईला काही विचारणारच तोच ती अंतर्धान पावली. असं मानलं जातं की देवी लक्ष्मीने स्वतः ते लाडू करून नैवेद्य दाखवण्यासाठी आणले होते. त्यानंतर भगवान बालाजींनी किंवा माता लक्ष्मीनं स्वतः पुरोहितांना लाडू बनवण्याची पद्धत शिकवल्याच्याही आख्यायिका सांगितल्या जातात. तेव्हापासूनच लाडू हा व्यंकटेश्वराचा विशेष प्रसाद मानला जाऊ लागला आणि भक्तांमध्ये वाटण्याची परंपरा सुरू झाली.
आज तिरुपती मंदिरात लाखो भक्त दर्शनासाठी येत असतात. मंदिराचं व्यवस्थापन, दानाची रक्कम आणि केस दानाची प्रक्रिया यामुळे हे मंदिर जगप्रसिद्ध आहे. पण त्याचबरोबर कर्जबाजारीपणाची कथा आणि केस दानाचं रहस्य भक्तांना अध्यात्माच्या गाभ्यापर्यंत घेऊन जातं. शिवाय केस दानातून बनवलेल्या विक्स जगभर निर्यात केल्या जातात आणि दानाची रक्कम सामाजिक कार्यासाठी वापरली जाते. पण या सगळ्यांपेक्षा बालाजीच्या कर्जबाजारीपणाची कथा आणि भक्तांचे अनुभव या मंदिराला आध्यात्मिकदृष्ट्या विशेष बनवतात. तिरुपतीला जाणं म्हणजे फक्त मंदिरच पाहणं नाही, तर स्वतःला शोधणं आहे. प्रत्येक भक्तांचा अनुभव वेगळा आहे, पण सगळ्यांना एक गोष्ट जाणवते, ती म्हणजे बालाजींच्या दर्शनातून मिळणारी शांती आणि प्रेरणा. भक्तांचे सामान्य अनुभव सांगतात की तिरुपतीचं वातावरणच मंत्रमुग्ध करणारं आहे. तिरुमाला टेकड्यांवर पाऊल ठेवताच एक वेगळी ऊर्जा जाणवते. दर्शन, केसदान आणि लाडू प्रसाद यामुळे भक्तांना आध्यात्मिक समाधान मिळतं. काहींना चमत्कार जाणवतात तर काहींना मनशांती. तर मंडळी, तिरुपती बालाजीची ही कथा आपल्याला भक्ती, त्याग आणि अध्यात्माचा एक अनोखा दृष्टिकोन देते. ही कथा आवडली असेल तर मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि तुम्ही तिरुपतीला गेला असाल तर तुमचा अनुभवही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जय श्री बालाजी. पुन्हा भेटूया नव्या कथेसह. नमस्कार.